तर कसं आहे पब्लिक, आज आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि आपण आज आलतो चापानेर शहरातील मेंढ्या मागं. तिकडं आपले सुरेश मामा आणि काका आणि ते मेंढ्या चारत होते. त्यांना म्हणलं, काय मजा चालू आहे म्हणलं तुमची. ते म्हणे, काय शिबू माझ्या पावसाने अवकाळ केली म्हणे, मेंढ्या नुसतं लंगडू राहिल्या म्हणे, त्यांचे पायाचे खुरं खराब होऊन चालले म्हणे चिखल्यामुळं. 4-5 दिवस पण सतत पाऊस चालू आहे म्हणे. मग काय चरायला घेऊन जातो म्हणे, आता येतो काय म्हणतो. मी म्हणलं, नाही नाही, मी आज जातो म्हणलं घरी. सुरेश मामा म्हणे, मी कोमात जायला आलो म्हणे, त्या मेंढ्या सांभाळू सांभाळू आपल्या अवकाळ होती म्हणे. मला वाटलं माझ्या चालत असेल म्हणलं यांची मेंढ्या सांभाळू. इकडं काय भाऊ, 100-150 मेंढ्या असल्यामुळे लय अवकाळ होती मेंढ्यावाल्याची. आज कळलं आपल्याला, पण आता तुम्ही आता बघितलं असेल मेंढ्याची अवस्था. जर आपण एक गाय किंवा बैल काही घेतलं तर आपल्याला ते सुद्धा लवकर चांगलं नीट सांभाळलं जात नाही. त्यांना तर 100-200 मेंढ्या एकटी सांभाळावं लागतं आणि त्यांना काही झालं, प्रत्येकाला बघावं लागतं, काय झालं गुडघ्याला, पायाला, कुठं काही झालं तर याची काळजी घ्यावी लागते. तर व्हिडिओ पाहायची असेल तर आपल्याला सबस्क्राईब करून टाका यूट्यूबवर लवकरात लवकर. तर कसं आहे मग गावाकडचं वातावरण?